नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झाला, याच्यात काय म्हटलेलं आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचा दिनांक अठरा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या धोरणात सुधारणा. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबत संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक पाच दहा पाच नंतर खालील अनुक्रमांक सहा समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा परिषद शिक्षकांची गैरवर्तणुकीबाबद्दल प्राप्त तक्रार. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाली तर तक्रार संदर्भातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तक्रार स्थित तक्रारीमधील गांभीर्य विचारात घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची संबंधित जिल्हा परिषद शिक्षकास त्या पदावर ठेवणं योग्य नाही असे मत झाल्यास त्याबाबतची कारणमीमांसा नमूद करून संदर्भ क्रमांक दोन येथील बदली अधिनियम दोन हजार पाचमधील कलम चार चार दोन चार पाचमधील तरतुदीनुसार विभागीय आयुक्त यांच्याकडे संबंधित शिक्षकाची बदली प्रस्तावित करतील. अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यामध्ये त्यावरील उक्त नमूद कार्यवाही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी तीस दिवसात पूर्ण करावी. संबंधित विभागीय आयुक्त यांनी असा प्रस्ताव प्राप्त झाल्यास संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे नमूद केलेल्या कारणांची खाल छाननी करून अशा बदलीस तीस दिवसाच्या आत सहमती दर्शवली दर्शवावी. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सादर केलेल्या प्रस्तावात विभागीय आयुक्तांनी सहमती नसल्यास त्याबाबतची लेखी कारणे नमूद करणे आवश्यक राहील. विभागीय आयुक्तांनी अशा शिक्षकांची तक्रार बदली करण्यास सहमती दर्शवल्यानंतर सदर शिक्षकाची ऑफलाईन पद्धतीने बदली संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी अशी सहमती प्राप्त झाल्याच्या सात दिवसात तातडीने करावी. तर बघा काय म्हटलं याच्यात की जिल्हा परिषद शिक्षकांचं जर गैरवर्तणुकीबाबतची तक्रार आली तर त्या तक्रारीवर मुख्य कार्यकारी अधिकारी ती हे सात दिवसाच्या आत त्यांची ऑफलाईन ऑफलाईन पद्धतीनं बदली करू शकतात. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.